महाराष्ट्र शासन एक परिपत्रक काढत आहे की सरन्यायाधीश हे महाराष्ट्राचे अतिथी असतील, म्हणजे हे सरन्यायाधीशांचा अपमान झाला.
मला असं वाटतं याला पत्र काढण्याची आवश्यकता नाही. सरन्यायाधीश या देशामध्ये राष्ट्रपती, पंतप्रधान, सरन्यायाधीश हे सर्वोच्च आहे. तुम्ही कुठेही जाऊन बघा, प्रोटोकॉलमध्ये ते लिहिलेलं असतं. त्याला स्वतंत्र अतिथी असेल नाही, त्यांचा देश आहे हा. ते कसले अतिथी, त्यांचा देश आहे हा. ते या देशातल्या न्यायव्यवस्थेचे प्रमुख आहे. त्यामुळे राज्य सरकार सारवासारव करतं. निश्चित त्यांनी जे चूक केली आहे त्याचं चुकाचं परिमार्जन राज्य सरकारने, अधिकारी, मंत्री यांनी राजीनामा दिला पाहिजे.
सर, तुम्ही आता एम I D सीला चाललाय तर काय सांगाल ते एम I D सीचा तुम्ही कसं काय दौरा निश्चित केला तिकडे ते?
कसं काय म्हणजे
म्हणजे काय म्हणजे काय अं, तुम्हाला काय माहीत पडले का नाही काय माहीत पडलं आणि तुम्ही त्या दौऱ्याचा उद्देश काय तुमचा?
घटना घडल्या जाऊ नाही का तिथे? हा, मग कसं काय कसं काय कसं विचारता तुम्ही? कसं काय कसं विचारता तुम्ही? जिथं आठ व्यक्ती एक्सपायर झालेले आहेत, एम I D C, आता मी वेगवेगळ्या एम I D सीला जात असतो, तिथल्या सुरक्षिततेचं काय, लोक कसे काय तिथं रेस म्हणजे इंडस्ट्रियल एरियामध्ये लोक राहतात का, कामगार कुशल अकुशल काय आहे. मला वाटतं त्याच्यामध्ये राज्य सरकारचा उद्योग विभाग असतो, उद्योग विभागाच्या अंतर्गत एक डिश विभाग असतो. याचं याच्यावर काय नियंत्रण होतं, फायर ब्रिगेड कुठं आहे, एम I D सीचं फायर ब्रिगेड एका कॉर्पोरेशनचं आलं, हे सगळं बघितलं पाहिजे आणि म्हणून मी चाललेलो आहे.
तुम्ही विधान परिषदेचे
सर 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 हाच एमआयडीसीचा विषय आहे की म- पंतप्रधानांनी मदत जाहीर केली, पण तिथले पालकमंत्री तिथं आले नाहीत, कलेक्टर आले नाहीत, पालिका आयुक्त आले नाहीत.
बूम खाली घ्या सगळे. खाली घ्या बूम जरा.
कामात असतील ते. बाकी काय विषय बाकी?
साहेब, सिंदूरच्या पार्श्वभूमीवर.